मुंबईच्या विकासाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखला जाणारा आपला वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघ.
आने के बाद बहुत अच्छा काम किया उन्होंने और कर रहे हैं, कर भी रहे हो।
हा मतदारसंघ प्रामुख्यानं व्यापार आणि उद्योगाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच भाजपनं या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाचं उद्दिष्ट डोळ्यांपुढे ठेवलं आणि ते पूर्ण देखील केलं. पूर्वी येथील रेल्वे स्टेशन नजीकच्या परिसरात असलेल्या अरुंद रस्त्यांमुळे नागरिकांना प्रवासात अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र इथल्या स्थानिक भाजप आमदाराने इथल्या रस्त्यांचं रुंदीकरण करून घेतलं, वाहतुकीचे योग्य नियोजन करण्यात आलं आणि इथं येणाऱ्या नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका झाली.
पूर्वी कसं पूर्ण दुकानं असायची, रिक्षावाले उभे राहायचे, याय जायला भरपूर त्रास व्हायचा. तो आता होत नाही आहे. आता माणूस सुटसुटीतमध्ये निघून जातो.
तसंच उत्कृष्ट दर्जाचे रस्ते, इंटरलिंक रोड, उड्डाण पुलं, वांद्रे वरळी सी लिंक, मेट्रोचा झालेला विकास या सगळ्या कामांमुळे इथल्या नागरिकांचा प्रवासाचा वेळ वाचला.
हिल रोड जो होता, हा आताचा रामदास नायक मार्ग आहे, तो खूप नॅरो होता. तो 2-3 ठिकाणी म्हणजे जुने असणारी बांधकामं साहेबांनी तोडलेली आहेत. हिल रोड प्रचंड वाढवला आहे.
जे मुंबई मेट्रोज वगैरे आहे ते सध्या फारच विकास पथावर आहे आणि त्याच्यामुळे एवढी सोय झालेली आहे की आता जे गेल्या 70 वर्षात असं मेट्रोचं वगैरे जाळं वगैरे नव्हतं आणि त्याच्यामुळे ट्रान्सपोर्टेशन फास्ट झालं. नंतर रिंग रोड झालेले आहेत, तुमचं वरळी सीफेस लिंक रोड झालेला आहे.
तसंच इथल्या स्थानिक भाजप आमदाराच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे या परिसराचा पर्यटन विकास झाला. या मतदारसंघाचं सुशोभीकरण करण्यात आलं.
बँड्रा रेक्लेमेशन प्रोमेनाड जे आहे ते साधं होतं, त्याला एकदम ब्युटिफाय करून आज तिथे 100 फुटी देशाचा झेंडा लावण्यात आलेला आहे. दरवर्षी तिथे आम्ही 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला एक मोठा कार्यक्रम होतो. 31 डिसेंबरला साहेब तिथे लाईटिंग करून एक 15-20 दिवस मुंबईच्या कानाकोपऱ्यातली लोकं तिकडे ती लाईटिंग बघण्यात येतात आणि सर्व धर्माची लोकं तिथे येतात. महत्त्वाचं म्हणजे हे एक काम केलं आहे. बँड्रा बँडस्टँड प्रॉमिनाड सुशोभीकरण केलेलं आहे, कार्टर रोड सुशोभीकरण केलेलं आहे.
योगा गार्डन झालं तिथे पूर्ण, म्हणजे आतापर्यंत जे पण नव्हतं लोकांना फिरायला किंवा लोकांना मोकळ्या हवेत श्वास घ्यायला किंवा जे आपले न्यू इयरचे इव्हेंट्स वगैरे होते ते पण आता म्हणजे जसे गेटवे ऑफ इंडियाला व्हायचे तसे आता बांद्र्यामध्ये होतात.
या सुशोभीकरणाच्या कामाबरोबरच भाजपनं इथल्या झोपडपट्टी वासियांचा प्रश्न मार्गी लावला आणि इथल्या नागरिकांना हक्काची घरं मिळवून दिली.
इथे येथील झोपडपट्ट्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व केले. आता आमचीच बिल्डिंग जय भारत सोसायटी आहे, ती बिल्डरनी अशीच सोडून गेले होते. साहेबांनी SRAच्या माध्यमातून, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्या डेव्हलपरला कोर्टामध्ये आणलेलं आहे आणि आता तो सगळी कामं करून देण्यामध्ये आम्हाला सहकार्य करत आहे.
याशिवाय इथल्या युवकांचा सर्वांगीण विकास व्हावा या मतदारसंघात क्रिकेट आणि फुटबॉलचं ग्राउंड बांधलं, ज्यामुळे इथल्या तरुणांची क्रीडा क्षेत्रात प्रगती होऊ लागली.
प्लस मैदान बनवलेलं आहे, ग्राउंड बनवलेलं आहे, पोरांना खेळायला ग्राउंड नव्हतं, ग्राउंड बनवून दिलं, फुटबॉल ग्राउंड, क्रिकेट ग्राउंड, सगळे ग्राउंड बनवून.
परत मुलांना जे स्कोप पाहिजे की बाबा तुम्ही हा कोर्स करा, तो कोर्स करा, 12वीनंतर 10वीनंतर, तर ते त्याचे पण पोरं योजनेचा लाभ घेतात आमच्या.
तसंच कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून तरुणांना मार्गदर्शन मिळू लागलं. या मतदारसंघात झालेल्या सकारात्मक बदलांमुळे इथले नागरिक म्हणतात,
भाजपा सरकार यावा, युतीचं सरकारच यावा.